गैरकारभाराची वरात नगरपरिषदेच्या दारात असं म्हणत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने रत्नागिरी नगर परिषदेवर धडक मोर्चा काढला. रत्नागिरी शहरात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. पावसाळा सुरू झाला तरी अनेक कामं अपूर्ण आहेत. शहरातील अंतर्गत भागातील खराब रस्ते पावसाळ्यापूर्वी दुरुस्त करणं गरजेचं असताना त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं गेलं. गटाराची बांधकामं पावसापूर्वी पूर्ण होणं गरजेचं होतं, ती देखील अपूर्ण आहेत आणि त्याचं काम पाऊस सुरू झाला तरी सुरू आहे. या आणि अशा अनेक गोष्टी नगर परिषदेत वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी ठाण मांडून बसलेल्या अधिकाऱ्यांमुळे होत आहेत. अधिकारी निष्क्रिय असल्याने याचा फटका करदात्या सामान्य जनतेला बसतो आहे असा आरोप करत मनसे आज रत्नागिरीच्या नगर परिषदेवर धडकली. यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकर, उपजिल्हाध्यक्ष अरविंद मालाडकर, तालुकाध्यक्ष सचिन शिंदे, महेंद्र गुळेकर, शहराध्यक्ष बाबाई भाटकर, शहर सचिव गौरव चव्हाण आणि मनसैनिकांनी मोर्चा काढला. पालिकेसमोर जोरदार घोषणाबाजी केली आणि मुख्याधिकारी गारवे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळेला भूमिका मांडताना जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकर म्हणाले,
साहेब, नेमकं आंदोलन कशासाठी आहे, काय?
गेले एक दीड वर्ष आमचे उपजिल्हाध्यक्ष जे असतील, तालुकाध्यक्ष असतील, आमचे सहकारी मित्र असतील, गुळेकर असतील आणि सर्व पदाधिकारी आम्ही या रत्नागिरीच्या विकासात्मक त्या कामाची दखल घेऊन आपण विकास कसा होईल या मार्गाने आम्ही प्रयत्न करत होतो. परंतु इथे बिल्डर लॉबी असेल, नगरपालिका असेल, वाढीव बांधकामं असतील, गटाराची लाईन असेल, सांडपाण्याचं समुद्रात पाणी टाकलं जातं, असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही नगरपालिकेकडे येत असतो. परंतु आमच्या तोंडाला पाणी पुसली जातात, करतो म्हणून सांगतात, कोणताही प्रश्न सोडवत नाहीत. याला जबाबदार पूर्ण इथले असणारे अधिकारी आणि अधिकार त्याच्या संगनमताने असणारे तिथले इथले बिल्डर असतील, तिथले ठेकेदार असतील, यांच्या संगनमताने रत्नागिरीचा विकास नाही भकास करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी आम्ही आंदोलन केलं आहे.
यापूर्वी घेतलेले आंदोलन, मग अ, वृक्षारोपणचं असेल, अ, राजापूरचं, त्या आंदोलनाचं पुढे, कारण मनसे आंदोलन हातात घेते पण नंतर पुढे तडीच नेत नाही. आरक्षण बसलं त्याच्यावर.
ह्याच्यापूर्वी जे वृक्षतोडीबद्दल आंदोलन घेतलं होतं त्या आरक्षणामध्ये काम बंद करायला नगरपालिकेला भाग पडलेलं आहे. आम्ही तिथे त्यांनी पत्र्याचं आवरण आवरण जे घातलं होतं ते पत्र्याचं आवरण काढून त्याला तिथे बांधकाम करण्यात अटकाव केलेला आहे. मुळात त्यांनी त्या बांधकामासंदर्भात कोणत्याही प्रकारची परवानगी नगरपालिकेकडे मागितलेली नव्हती. या गोष्टीचे अनेक खुलासे आम्ही आंदोलन केल्यानंतरच झालेला आहे आणि त्या सर्व प्रकल्पाला तिथे आता स्थगिती मिळालेली आहे.
या आंदोलनाचं पुढचं काय पाऊल असेल?
जर आता आम्ही जर आंदोलन जे करतोय म्हणजे आंदोलन जे करतोय हे आंदोलन फक्त त्यांना सुरुवातीचा इशारा आहे. जर आमची जी ह्या मागण्या बारा तेरा मागण्या आहेत या मान्य जर झाल्या नाहीत तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन मोठ्या प्रमाणात केलं जाईल, त्यांनी त्यांनी दखल घ्यावी.
आपण जे भ्रष्ट अधिकारी म्हणताय त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची नावं सांगाल का?
नावं सांगत नाहीत, परंतु जिथे हे जे कारभार चालला आहे या संबंधित संबंधित अधिकारी ज्या ज्या ठेकेदार असतील किंवा ज्या ज्या बांधकामाचे अधिका अधिकाऱ्याचे संबंधित जे अधिकारी असतील ते अधिकारी कोण आहेत हे त्यांनी शोधून काढावे. त्यांनी कुणी परमिशन दिलं आहे ते त्यांनी शोधून काढावे. वाढीव बांधकामं आरक्षित जागेवर जागेवरती केलेली आहेत, त्याचे त्यांना देणारे कागदपत्र हे कोण आहेत त्यांनीच शोधून काढावं आणि जे संबंधित अधिकारी त्याच्याशी असतील तर त्यांना तिथं त्यांना निलंबित करावं, नाहीतर त्यांना तिथून बदली करावी.